तर आज आपण एक कप soyabean आणि एक कप पोह्यापासून भरपूर प्रोटीन आणि फायबरयुक्त असा पदार्थ पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर येथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हे एकदम बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तर एकदम बारीक असे मी ते वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये soyabean घालायचं आहे एक वाटी. हे मी गरम पाण्यामध्ये भिजत घातलं होतं साधारण ते पंधरा ते वीस मिनटं. त्यानंतर यातलं पाणी पिळून घ्यायचं, एकदा स्वच्छ धुवायचं आणि त्यातलं पाणी पूर्णपणे पिळून घ्यायचं आहे. आता हे आपण वाटून घेऊयात. जास्त बारीक किंवा जास्त मोठं असं वाटायचं नाही आहे. तर तुम्हाला मी दाखवते ते अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये जे आपण पोहे वाटून घेतले होते बारीक अशी ते घालायचे आहेत. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. जे बेसिक मसाले आहेत, गरम मसाला अर्धा चमचा आहे, लाल तिखट अर्धा चमचा आहे, धने जिरे पूड अर्धा चमचा आहे, चाट मसाला अर्धा चमचा आहे आणि हळद पाव चमचा आहे ते घालायचं आहे. त्यानंतर हिंग एक पाव चमचा, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली मिरची. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये बेसन साधारणतः चार चमचे मी घालते. जो आपला पोहे खाण्याचा चमचा असतो तो मी इथे वापरलेला आहे. त्यानंतर यामध्ये साधारणतः दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही यामध्ये पीठ ॲड करू शकता. ज्वारीचं पीठ घालू शकता किंवा बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता. जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने यामध्ये पीठ तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि आता हे सगळं चांगलं पाणी न घालता पहिला एकजीव करून घ्यायचं आहे. सोयाबीनला थोडासा ओलसरपणा असतो, त्यामुळे पहिल्यांदा सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि थोडं थोडं नंतर अंदाज घेत घेत पाणी घालायचं आहे. तर इथे चांगलं आता मिक्स करून झालेलं आहे. अर्धी वाटी मला इथे पाणी लागलेलं आहे. जसं आपण थालीपीठला पीठ मळतो ना त्या पद्धतीनेच पीठ येथे करून घ्यायचं आहे. तर आता आपण एक पाच ते दहा मिनटं हे तसंच ठेवून देऊयात. साधारणतः एक दहा मिनटं झालेले आहेत. तवा देखील छान असा तापलेला आहे. शक्यतो नॉनस्टिक तवाच वापरा. तर त्यावर थोडंसं तूप, तेल किंवा बटर काहीही लावू शकता आणि अशा पद्धतीने गोळा करून त्यावर थापटून घ्यायचं आहे. तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही शेप देऊ शकता. वरून थोडे तीळ पसरून घ्यायचे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. साधारणतः दोन मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि त्यावर वरतून थोडंसं तेल पसरवायचं आहे.
त्यानंतर हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे ते आपले thalipeeth छान असे खरपूस भाजले जातील. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता हे चांगलं thalipeeth दुसऱ्या साईडने देखील आपण मस्त खरपूस असं भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे थालीपीठाला. आता दुसऱ्या साईडने देखील छान असं हे thalipeeth आपलं भाजलेलं आहे. सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, आयरन, फायबर असतं. त्याच पद्धतीने पोह्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात फायबर, व्हिटॅमिन बी असतं. त्यामुळे कमी तेलकट आणि हेल्दी असा हा पदार्थ तयार होतो. तर दुसरं थालीपीठसुद्धा आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊयात. तव्याला थोडंसं तेल पसरून घ्यायचं, त्यानंतर गोळा तयार करून घ्यायचा आणि हे thalipeeth तव्यावर पसरून घ्यायचं आहे. थोडेसे तेल पसरवायचे, दोन मिनटं झाकण ठेवून तसंच ठेवून द्यायचं. त्यानंतर झाकण काढून वरून तेल लावून घ्यायचं आणि परतून दुसऱ्या साईडने देखील छान असा खरपूस thalipeeth भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपले मस्त प्रोटीन, फायबर, आयरनयुक्त असे thalipeeth तयार होतात. तुम्ही नाश्ता म्हणा किंवा लहान मुलांना टिफिनसाठी म्हणा सुद्धा हा बनवून देऊ शकता. खूपच चटपटीत आणि टेस्टी असा लागतो पदार्थ आणि मेन म्हणजे हेल्दी वेमध्ये आपण बनवलेला आहे. तुम्ही हा सॉससोबत, चटणीसोबत किंवा चहासोबत सुद्धा खाऊ शकता. गरमागरम thalipeeth आणि वरतून थोडं तूप किंवा बटर आणि मस्त दह्यासोबत खूपच छान लागतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशा झणझणीत, चटपटीत आणि गोड रेसिपींसोबत.